नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. वर्गातील अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत चॅटिंग करणे शिक्षकाला पडले महागात. पोलिसांत पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल, शिक्षक निलंबित. नामांकित विद्यालयातील एका शिक्षकाने आपल्या 10व्या वर्गातील विद्यार्थिनीसोबत तिच्या इच्छेविरुद्ध व्हॉट्सअपवर चॅटिंग केल्याप्रकरणी पवनी पोलीस स्टेशन येथे त्या शिक्षकाविरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बदलापूरमध्ये विद्यार्थिनीसोबत बलात्कार आणि हत्येचा विषय अजून शांत झाला नाही की भंडारा जिल्ह्यातील पवनी येथे घडलेल्या या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. भोजराज सुकाजी दिघोरे, वय 45 वर्षे असे घटनेतील आरोपीचे नाव असून सदर आरोपी हा पवनी येथील वैनगंगा विद्यालयात 10व्या वर्गाला शिकवतो. तसेच आरोपी हा पीडितेचा वर्गशिक्षक सुद्धा आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील अल्पवयीन पीडितेच्या वर्गातील विद्यार्थिनी विद्यार्थिनींचा शैक्षणिक कामांसाठी एक व्हॉट्सअप ग्रुप बनविण्यात आला आहे, ज्यात शाळेतील शिक्षक व आरोपी वर्गशिक्षक सुद्धा आहे. घटनेतील आरोपी दिघोरे याने त्या व्हॉट्सअप ग्रुपवरून सदर पीडितेचा मोबाईल नंबर घेऊन 29 सप्टेंबरला रात्री 9:30 वाजताच्या सुमारास पीडित आपल्या घरी अभ्यास करीत असताना आरोपी भोजराज दिघोरे यांनी पीडितेला व्हॉट्सअपवरून मेसेज केला आणि व्हॉट्सअपवर ऑनलाईन नजर ठेवून मी तुला चांगल्या मार्कांनी पास करून देतो, बोर्डाचे माझे व्यक्ती ओळखीचे आहेत असे आमिष दाखवून पीडितेला रात्रीच्या वेळात व्हॉट्सअपवर वारंवार लज्जास्पद मेसेज करीत होता. त्यावर पीडितेने मी अभ्यास करीत आहे, तुम्ही मला असे मेसेज करू नका असे सांगितले, तरीसुद्धा आरोपी शिक्षकाने 2 ऑक्टोबरच्या रात्री 11 वाजतापर्यंत पीडितेला वारंवार व्हॉट्सअपवर मेसेज केले. त्यामुळे या प्रकरणाला कंटाळून अल्पवयीन पीडितेने 3 ऑक्टोबर रोजी शाळेच्या मुख्याध्यापक व आपल्या वडिलांना हा सबंध प्रकार सांगितला. आरोपी भोजराज दिघोरे नामक शिक्षक हा आपल्या वर्गातील अल्पवयीन विद्यार्थिनीला तिच्या इच्छेविरुद्ध व्हॉट्सअपवर लज्जास्पद मेसेज करीत असल्याप्रकरणी अखेर गुरुवारच्या रात्री आरोपी शिक्षकाविरोधात पवनी पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यावरून आरोपी शिक्षकाला 3 तारखेला रात्री अटक करून पुढील चौकशीसाठी पीडित विद्यार्थिनी आणि आरोपी शिक्षकाचा मोबाईल ताब्यात घेण्यात आला आहे. या घटनेत विद्यालयाची बदनामी होत असल्याने शाळा व्यवस्थापकांनी तातडीची सभा बोलावून आरोपी शिक्षकाला निलंबित केले. यावेळी पवनी पोलीस स्टेशनमध्ये शेकडोंच्या संख्येने लोकांनी गर्दी केली होती. शाळा व्यवस्थापकांनी या प्रकरणाला दडपण्याचा प्रयत्न केला असल्याच्या चर्चाही शहरात सुरू आहेत. मात्र पीडितेच्या कुटुंबियांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना या संबंध प्रकाराची माहिती देत कारवाईची मागणी केली आहे.